मगाशी किंवा हे सगळे हिरो पतंग उडवत होते किंवा तुमच्या हातामध्ये फिरकी होती सो तुम्ही कधी कोणाची फिरकी घेतली आहे का नाही पण खूप लोकांनी माझी घेतली म्हणून ती फिरकी पण नीट नव्हती करतायत मला ते पण करता येतो पण प्रयत्न एकदा तरी आयुष्यात कोणाची तरी फिरकी घेता घेतात आणि पतंग उडवण याला पण म्हणतात ना की बाबा एखाद्याचा आम्ही पतंग जास्त उडवला नाही असं काही नाही आहे आणि असतील ते कदाचित बहुतेक पोहोचत नसते कारण असे परत जे अनुभव असतात ते ज्याची कापली जात नाही <laughs> असतीलच अनुभव माझ्यापर्यंत पोहोचले नाही या सिनेमातील तुमच्या भूमिकेविषयी सो कनिया या सिनेमात मी करण्या आणि काम करते आणि द बेस्ट पार्ट अबाउट दिस फिल्म इज मला असं वाटतं की फिल्म uh, बघितल्यावर तुम्हाला ही जाणीव होते की आपण जे म्हणतो ना की ही माझी स्वप्न आहे ती एका माणसापुरती कधीच मर्यादित नसतात आजूबाजूला मग तुमचे घरचे असो तुमचे मित्रपरिवार असो हे सगळं इतकं मॅटर ना सगळे फॅक्टर्स खूप मॅटर करतात आणि मला असं वाटतं ही फिल्म बघितल्यावर माणसाने ही जाणीव तर नक्की होईल की इट इज नेवर अ वन मॅन जॉब इट इज ऑलवेज अ टीम वर्क आणि हेच दॅट इज द स्ट्रेंथ ऑफ कन्नी आणि ची ताकद ही तिचा मित्र परिवार आहे ते आहेत म्हणून ती आहे जसं कन्नी आहे म्हणून पतंग उंच उडा म्हणजे उडतो आणि वर जातो तसं कन्नी म्हणते की कन्नीचा पतंग चंद्राच्या शेजारी पण तो तिथे आहेत तिथे मित्र त्यामुळे मला असं वाटतं आणि कन्नीचं कॅरेक्टर आहे की ते तिलाही हळूहळू ते रिअलाईज होतं आणि मला असं वाटतं दॅट इज द ब्युटी ऑफ लाईफ तर कन्नी माझ्यासाठी खूप स्पेशल आहे आमच्या सगळ्यांसाठी आम्ही आजच्या दिवसाची वाट खूप काळापासून बघतोय तर फायनली कन्नी हा सिनेमा आठ मार्चला येतोय तर तो नक्की बघ या सिनेमासाठी नमस्कार मी अजिंक्य राऊत मी मीनाल नावाच नावाची भूमिका या सिनेमामध्ये करतो ज्याचा विचार पण मी त्या सिनेमामध्ये जेव्हा मी इंट्रोड्यूस करतो स्वतःला तेव्हा आपण नॉर्मली निहाल म्हणते पण त्याला जस्ट टू मेक इन साऊंड डिफरंट आय इंट्रोड्यूस हिम ॲज यू हा सो जस्ट सो तिथून सुरुवात होती की त्याला जरा वेगळा तो कसा साऊंड करेल त्यात तो फनी नको वाटायला त्याला थोडा तो लहान लहानाचा मोठा तिकडे दनंदा झाला असा हा आहे सो त्याचा थोडा ब्रिटिश ऍक्सेंट असेल त्याच्यातच आपल्या मराठी जनतेसाठी आपण तो बनवता येतो पण घरचा तसा खूप रुटेड आहे म्हणजे आईचा खूप असा आज्ञाधारक आहे मला इतर डिटेल्स जे कळतीलच किंवा पूर्ण सिनेमाबद्दलचे बट सो uh, so त्यामुळे मग तो जेव्हा मराठी बोलतोय तेव्हा तो एकतर हट्टाने मराठी बोलतो मग तो कसा बोलेल त्या ऍक्सेनमध्ये आणि शिवाय ते फनी नको वाटायला सीनियस सीनच्या वेळेला हे जरा एक टास्क होते की सगळ्यांचा एका पर्टिक्युलर सुरुवात सिनेमा सुरू आहे त्याच्यात माझा काहीतरी एक ऑड सुरू नको लागायला असं जरा पॉट होता मग आय तू समीरची आणि यु नो होपफुली लाईक साऊंड डे ट्रेंड आणि गुड तो कमी या सिनेमासाठी मी खूप एक्सायटेड आहे जो आठ मार्च आमच्या सगळ्यांची बॉन्डिंग मैत्री प्रेम वेगळ्या प्रकारची केमिस्ट्री पाहायला तुम्हाला खूप मजा आहे या सिनेमात सगळे युथफुल आहेत आणि तरुणांसाठी हा सिनेमा म्हणजे जे कॉलेज गुडिंग आहेत त्यांच्यासाठी या सिनेमात बरंच काही आहे आणि तुलाही एक महिला प्रेक्षकांचा खूप मोठा फॅन फॉलोअर्स आहे तर त्या प्रेक्षकांसाठी या सिनेमात काय सांगतो त्याच्यापेक्षा ओव्हरऑल जसं तुम्ही म्हणाल जसं दुका पण म्हणाली कमी या नावातच एक घेऊन जाते इतकं युनिक नाव आहे आणि महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत त्याला जसं जिथे मी येतो तिथे कन्ना म्हणतात पण बेसिकली कन्नी आपल्याला दिसते उडताना पतंग पण त्याचं कारण त्या उठण्याचं असतं ती कन्नी ती बऱ्याचदा पतंग म्हणजे आता सपोज आपण इथं जिथे कुठे पोहोचलोय आपल्याला असं वाटतं या माझा मी उडतोय पण ती कन्नी तो धागा ज्यांनी जगून ठेवलाय त्यांच्यामुळे आपण इथवर टप्प्या टप्प्या टप्प्याने पोहोचलेलो असतो आणि त्याचा एक वेळ येते विसर पडतो त्या कन्नीचं महत्व एका अर्थी पुन्हा एका रिमाइंडर असं मिळेल सगळ्यांना मला असं वाटतं की अरे आपल्याला वेगवेगळ्या टप्प्याला पुढे छोटी छोटी केलेली मदत की इकडे नाही इकडे जायचं सारखी छोटी मदत पण आपल्याला इथवर घेऊन आली सो खूप मजे मजेमध्ये हा एक जेन्युन थॉट घेऊन जाणार सिनेमा तुझं नाव घेतलं की पुरुषोत्तम करंडक कारण त्या याच्यामध्ये तुला बेस्ट ऍक्टर मिळालेला आहे दिग्दर्शक तर पुण्यात ही मकर संक्रांती आणि पुण्यातला पतंग उडवलं याच्या काही अर्थ पुण्यातली मकर संक्रांत ही आर केस हेच जेवढी पुण्यात बदलत असते तेवढे जाते तेवढेच मोठे उडवले जातात माझ्या लहानपणापासून मी खूप ठिकाणी मला शिवसेना खूप लहान असताना माझ्या काकाने मला फक्त जुनावण्याच्या स्पर्धा घेऊन लागतात आणि त्या स्पर्धा आहे की कोणी यासाठी सत्तर रुपये इंटरव्ह्यू होतो आणि जो पत्रा शेवटचा प्रकरण राहील त्याबद्दल अन्निंग माझा काका मी होतो आणि अजिबात निघलो नाही पण जी मजा मला आली तो इंटरेस्ट मला आला तर ती सगळ्याच्या निघाल असत नाही या सिनेमाचा तुझ्या बोटीचा विषय माझ्या भूषण आहे ही इज अ व्हेरी पर्सन तो असा ही दस थिंग जे त्याला वाटतं ते तो करत आणि खरं सांगताना तर समीर जेव्हा पहिल्यांदा कॅरेक्टर लिहिलं होतं असं मला वाटतंय पहिलं रीडिंग झालं होतं मला कॅरेक्टर करावा असं वाटतंय तर मी म्हटलं की काय कॅरेक्टर याच रिसर्च करताना तर एक माझं ते अँकर असतात ना ऍक्कर आणि ना असं ते टेक्नॉलॉजिकल कॅरेक्टर होतं की बाय टेक्नॉलॉजी सो असं बोलता बोलता मला असं वाटलं की ते कॅरेक्टरमध्ये जर मी थोडं आयडिया पण सगळं जर मोठेपणा की त्यांचं आवडलं मला जे गोष्ट वाटलं ते तू करून दिलं मला त्याबद्दल तुझे धन्यवाद आभार आणि ते कॅरेक्टर करायला मला खूप मजा आली आणि ऋता अजिंक्य शुभंकर बदलली आणि अमेझिंग जी केलं होती अजिंक्यबरोबर माझं खूप चांगलं होतं मला खूप जास्त काम शुभंकर बदलले आणि ऋता बरोबर होतो आणि मला प्रचंड मजा आली या सगळ्यांबरोबर आमदार आणि माझी पहिली फिल्म आणि तू असताना

मी नेहमीच प्रयत्न करत असतो की प्रत्येक चित्रपटात मी काहीतरी एक वेगळी भूमिका घेऊन येतो आणि ती भूमिका कुठेही आधीच्या भूमिकेला कुठे मॅच होत नाहीये आणि कम्प्लिटली वेगळी येते तर भेटसाठी एक वेगळीच भूमिका होती पण त्याचा एक धागा खूप महत्वाचा होता ती म्हणजे मैत्री आणि मित्र आपण मित्र म्हटलं की फक्त मित्र नाही एक फॅमिली होत जाते आणि फॅमिलीपेक्षा मला तरी वाटते का इतकं आपलं जवळचं नातं होऊन जातं त्यांच्याबरोबर कारण की आपण जे कधी कधी आई वडिलांना नाही सांगा बहिणीला नाही सांगत भावाला नाही सांगत ते आपल्या मित्राला मैत्रिणीला सांगतो आणि त्याला खूप खरं दाखवत कारण की जरी काय दुसवापुग्वा असेल तर तुमचा वेळ मला तू काय हे बरोबर करत आहे मला हे बरोबर केलं पाहिजे असं लोक ठेवलेले आपण दुसू शकतो काही होऊ शकतो आपण तर मला असं वाटतं की ह्या सिनेमातले प्रत्येक कॅरेक्टर त्यांच्या त्यांच्या कॅरेक्टर खूप खरे आहेत आणि त्याच्यामुळे त्यांची मैत्री त्यांची कल्ली इतर चुकली गेली माझं कॅरेक्टर याच्यात म्हणजे असं आहे की सोहम हि नावाचा कॅरेक्टर आहे तो बरोबर खूप करिअर ओरिएंटेड आहे पण जेवढं प्रेम वरती का की चोवीस तास त्याचा विचार त्याच्या डोळे जेवढं करिअर ओरिएंटेड आहे जेवढं आय टी सॉफ्टवेअर मध्ये ओरिएंटेड आहे तेवढंच मित्रांशिवाय त्याच काही नाही मित्र हे जे तिघ मित्र आहेत त्याला आयुष्यात व्हायचं त्यांच्यासाठी काही करायला तयार आणि हे सांगायला आवडेल की या गोष्टी तुम्हाला नंतर सोडून बद्दल ट्रेलर डिझर फील्ड मध्ये कळत खूप शेड आहेत जे थ्रूआउट एक ग्राफ तुम्हाला दिसतो फिल्ड मध्ये सुरुवात करून होते आणि शेवटी नेमकं काय होत तर हा कंप्लीट ग्राफ दिसतो पण मला खूप जबरदस्त वाटते या सगळ्यांकडून काम करताना सगळ्यांकडून शिकायला आणि सबीर सरांकडून माणूस खूप काही शिकावी सो ही जी कट्टी जमते त्याची आमची कनवी जमते ती खूप आम्हाला आवड आम्ही उत्सुक की लोकांची बोली कशी आहे तुझे बाबा ही मल्लीतली एक व्यक्ती होती बरोबर बरोबर तर त्यांच्याबरोबरची तुम्ही लहानपणाची पतंगुरावण्याची काही आठवड आहे मी तुम्हाला सांगू की वडिलांबरोबर म्हणजे आम्ही जेव्हा कधी फेस्टिवल वगैरे साजरे करतो तर तुम्हाला आरती आज आम्ही नोकर समोर त्यांनी इथे आहोत प्रमोशन करत आम्ही घरी नाही तर असं भरपूर वेळ व्हायचं की वडील घरी येत पण ना आम्हाला माहित असायचं पुरणपोळी आणि गोड हा त्यांचा वीक पॉईंट आहे तर आमचं बॉन्डिंग ना मध्ये भरपूर असतं वगैरे याच्यापेक्षा तर आम्ही जेव्हा एकत्र घरचे एकत्र बसतो जेवायला तो खूप मोठा इव्हेंट होऊन जातो कारण की चौघे एकत्र आहेत घरात तर ते एकमेकांना एकमेकांबरोबर बसून जेवण सुद्धा आहे पुरणपोळीचा घास आपण घेतो दुसऱ्यांना बरोबर माझ्यासाठी तरी खूप स्पेशल आहे पतंग किंवा कशाही पेक्षा एकत्र बसून फक्त जेवण हे खूप स्पेशल आहे माझं काय हा हा विषय तुम्हाला कसा खरं तर विषय सुचतच असतात सतत कारण तोच व्यवसाय आणि तेच आवडीचं काम असल्यामुळे फक्त कसं होतं की एखादा एखादा विषय डोक्यात ज्यावेळेस येतो त्यावेळेस ज्यावेळेस त्याला खूप उत्तम असा प्रतिसाद मित्रांकडून किंवा कि जे पहिल्यांदा ऐकणारे असतात निर्माते असतील कलाकार असतील त्यांच्याकडनं ज्यावेळेस तो प्रतिसाद खूप उमदा मिळायला लागतो त्यावेळेस तो विषयामध्ये जीव ओतला जातो आणि ते फुलत फुलत जातो सो एक विषय एका मुलीची कहाणी म्हणूनच मुल सुरू झाला आणि हळूहळू त्याला हे बाकीचे सगळे पैलू जोडले गेले आणि तो एक असं म्हणू की एक एंटरटेनिंग करण छान वाटेल बघून असा तो विषय या प्रवास सगळा झाला या सगळ्यांच्या मदतीनं आणि सगळ्यांच्या सहकार्यात हा सिनेमा लंडनला रिप्लीट झालेला आहे मध्ये अशी खूप टीका आहे की सगळे जाऊन लंडनला शूट करतात तर तुमचा सिनेमा पोस्टरवरून तरी खूप वेगळा दिसतोय आतापर्यंत आलेले चित्रपट आहे त्याच्यापेक्षा वेगळा आहे तो यातलं वेगळे पण काय आहे मला असं वाटतं की यातलं वेगळे पण असं नाही प्रत्येक चित्रपटातच ते असतं ते म्हणजे त्याची गोष्ट कारण बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत मग ते लोकेशन असेल किंवा इतर सगळ्या ह्या त्या गोष्टीला त्याच्यातल्या पात्रांना पूरक ठरणाऱ्या गोष्टी आहेत सो त्या पूरक असणाऱ्या गोष्टींवरनं त्या गोष्टीची किंवा त्याच्यातल्या पात्रांची किंवा त्याच्यातनं जो भाव येणार आहे जो रसोत्पत्ती त्या निर्माण होणार आहे त्याचं जजमेंट करणं योग्य नाही असं मला वाटतं सो माझ्या चित्रपटाची गोष्ट छान आहे असं माझा माझा ठाम विश्वास आहे सगळ्यांनी केलेली कामं उत्कृष्ट आहेत आणि मी पुन्हा पुन्हा सांगू इच्छितो की हे ज्यावेळेस लोकं म्हणतात की आम्ही खूप धमाल केली मस्ती केली मजा केली ही धमाल मस्ती मजा कुठलाही कलाकार किंवा कुठलीही व्यक्ती तेव्हाच करू शकते ज्यावेळेस त्याची आपल्या क्राफ्टवरती कामावरती जबरदस्त पकड असते की ते काम इतकं सहज सोप्या पद्धतीनं तो करून जातो की लोकांना वाटतं की अरे ह्यानं काही एफर्ट्सच घेतले नाही तर ही अशी सगळी टीम असल्यामुळे कमी नक्कीच उजवा ठरेल आणि सगळ्यांना खूप आवडेल अशी माझी खात्री आहे प्रेक्षकांना काय शेवटी आवडते प्रेक्षकांनी हा चित्रपट बघावा आणि त्याचा आनंद घ्यावा आणि त्यांना काय वाटतंय ते आमच्यापर्यंत त्यांच्या प्रतिक्रिया कळवाव्यात हेच फक्त एक